सरकारी योजना तसेच विविध कायदेशीर व्यवहारासाठी satbara उतारा हा अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. मात्र सातबाऱ्यावर नमूद असलेली भोगवटादार वर्ग-2 ही नोंद नेमकी काय दर्शवते, याबाबत अनेक शेतकरी आणि जमीनधारकांमध्ये अजूनही संभ्रम आहे. भोगवटादार वर्ग-2 म्हणजे काय, या वर्गात कोणत्या जमिनी येतात आणि या जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करता येतात का, हे समजून घेणे आजच्या काळात फार आवश्यक ठरत आहे. महाराष्ट्रात जमिनीचे स्वरूप आणि हक्क ठरवण्यासाठी विशिष्ट भूधारणा पद्धती अस्तित्वात आहेत. राज्यात प्रामुख्याने चार प्रकारच्या भूधारणा मान्य आहेत. भोगवटादार वर्ग-1 जमीन. भोगवटादार वर्ग-1 मधील जमिनी पूर्णतः मुक्त स्वरूपाच्या असतात. अशा जमिनीवर कोणतेही शासकीय निर्बंध नसतात. जमीनधारकाला विक्री, खरेदी, दान, गहाण किंवा नावांतरण करण्याचा पूर्ण अधिकार असतो. भोगवटादार वर्ग-2 ही नियंत्रित भूधारणा आहे. या जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी थेट व्यवहार करता येत नाही. जमीन विकणे, बक्षीसपत्र करणे किंवा नावांतरणासाठी तहसीलदार किंवा संबंधित महसूल अधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक असते. ही जमीन शासनाच्या मालकीची असते व ठराविक कालावधीसाठी भाडेपट्टीवर दिली जाते. ही मुदत साधारणपणे 10, 30, 50 किंवा 99 वर्षाची असू शकते. ही जमीन पूर्णतः सरकारी मालकीची असून ती सार्वजनिक उपयोग, विकास प्रकल्प किंवा राखीव कारणासाठी वापरली जाते. भोगवटादार वर्ग-2 मधील जमिनीवर शासनाचे थेट नियंत्रण असते. या जमिनी प्रतिबंधित किंवा नियंत्रित जमिनी म्हणून ओळखल्या जातात. अशा जमिनींची नोंद प्रामुख्याने गाव नमुना 1 क आणि satbara उतार्यावर दिसून येते. भोगवटादार वर्ग-2 मध्ये एकूण 16 प्रकारच्या जमिनी मोडतात. त्यामध्ये प्रामुख्याने मुंबई कुळ कायदा 1948 अंतर्गत विक्री झालेल्या जमिनी, विविध इनाम व वतन जमिनी देवस्थान वगळून, शासनाच्या योजनांमधून भूमिहीन शेतकऱ्यांना दिलेल्या जमिनी, गृहनिर्माण संस्था व औद्योगिक वापरासाठी दिलेल्या जमिनी, सिलिंग कायद्यानुसार जास्तीच्या जमिनीचे पुनर्वाटप, महानगरपालिका व ग्रामपंचायतीसाठी राखीव ठेवलेल्या जमिनी. याशिवाय देवस्थान इनाम जमिनी, आदिवासी खातेदारांच्या जमिनी, पुनर्वसन योजनांतील जमिनी, शासकीय भाडेपट्टीवरील जमिनी, भूदान ग्रामदान अंतर्गत दिलेल्या जमिनी, खाजगी वनसंपादन कायद्यातील प्रलंबित जमिनी, भूमिदारी हक्कांतर्गत मिळालेल्या जमिनी, सिलिंग कायद्यानुसार सूट दिलेल्या जमिनी, भूसंपादन कायद्यानुसार संपादित जमिनी तसेच वक्फ जमिनीचाही या वर्गात समावेश होतो. काही विशिष्ट अटी पूर्ण केल्यावर भोगवटादार वर्ग-2 जमिनी वर्ग-1 मध्ये रूपांतरित करता येते. यासाठी शासनाने ठरवलेला दंड म्हणजेच प्रीमियम भरावा लागतो आणि महसूल विभागाची मंजुरी आवश्यक असते. त्यामुळे कोणताही व्यवहार करण्यापूर्वी सातबाऱ्यावरील नोंदी काळजीपूर्वक तपासून महसूल तज्ज्ञ किंवा कायदेशीर सल्लागाराचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.